रोलिंग. उद्या बारा वाजेपर्यंतचा वेळ Manoj Jarange Patil यांनी सरकारला दिलेला आहे. आपण सध्या आहोत, आपल्यासोबत सध्या आहेत वीरेंद्र पवार समन्वयक. अ, सर, उद्या बारापर्यंतचा वेळ अ, मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. वाटतं एवढा वेळ लागेल एक अध्यादेश काढायला का त्याआधीच अध्यादेश निघेल?
मला वाटत नाही एखाद्या अध्यादेश काढायला काय रात्र वगैरे लागते. सव्वीस जानेवारी एक औचित्य असू शकतं की त्या दिवशी एखाद्या वेळेस निघत नसेल, पण मला वाटतं कायद्यामध्ये अशी देखील वाट असेल की जर एखाद्या वेळेस जर एवढ्या लाखो संख्येने लोक रस्त्यावरती होणार आहेत, ज्यांच्यासाठी हा कायदा केलेला आहे, कायद्यासाठी लोक नसतात, लोकांसाठी कायदा असतो, त्या कायद्यामध्ये कुठल्या तरी पळवाटा असणार किंवा कुठले तरी प्रोव्हिजन्स आपण म्हणतो ते असणार आणि त्या आधारे आपल्याला आरक्षण देण्यासाठी सकाळपर्यंतची वाट न बघता रात्रीच अध्यादेश निघाला पाहिजे. गुण्या गोविंदाने लोक आज प्रजासत्ताक दिनी आपापल्या घरीच जातील, तर याच्यापेक्षा आनंदाचा वेळ कुठला नसेल.
आता मनोज जरांगे यांनी सांगितलं की चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, चोपन्न लाख अ, कुणबी प्रमाणपत्र देखील देण्यात आलेली आहेत, त्याने ते देखील सॅटिस्फाय वाटले. आपलं काय म्हणणं आहे?
चोपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख त्यांनी सांगितले आणि या नोंदी शोधण्याचा कार्यक्रम अजून वर्षभर चालू राहणार, त्यामुळे ते या याद्या वाढतच राहतील. खूप लोकांच्या नोंदी कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने आहेत. शेतकरी म्हणजे कुणबी आहे आणि ह्या जर नोंदी जर आहेत आपल्या तर मराठा समाजाला आरक्षण मिळायला काहीच अडचण नाही आहे. आज ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना देखील ते मिळणार आहे आणि मग ते जर तसं मिळणार असेल तर बहुतांशी मराठा समाज त्याच्यामध्ये कव्हर होईल आणि उरलेल्या समाजासाठी ज्यांच्या कुणबी म्हणून नोंदी नाही त्याच्यासाठी ए सी बी सीचं आरक्षण आहे, जे क्षत्रिय मराठा जे कोकणातले मराठे आहेत त्यांच्यासाठी ए सी बी सीचं जे आरक्षण आहे त्या संदर्भात देखील आमच्या रा-, जागा राखीव राहतील अशा प्रकारचा आदेश त्यांनी काढायला सांगितलेला आहे.
आज आजचा आजची रात्र Manoj Jarange Patil हे वाशीलाच थांबणार आहेत, मात्र त्याआधीच काही आपले बांधव अ, आझाद मैदानात दाखल झालेले आहेत, मग ते पुढे मागे प- परततील का इथेच थांबतील काय होईल?
मुंबईसाठी त्यांनी आ-, आदेश दिलेला आहे की मुंबईतील लोक इथेच राहतील. एक मिनिट द्या. हॅलो.
नक्कीच आपण बघितलं की अ, मराठा बांधव मोठ्या संख्येने इथे याआधीच दाखल झालेले आहेत. आपण जर बघितलं तर शेकडोंच्या संख्येने मराठा बांधव हे दाखल झालेले आहेत. त्यातील काही बांधव हे पुन्हा वाशीला परतणार आहेत आणि त्यांचा आजचा मुक्काम हा वाशीलाच असेल, तर काही बांधवांनी अ, इथेच थांबण्याची भूमिका घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.